नमस्कार, आज आपण माप मोठं असेल किंवा छोटं असेल कटिंग करताना काय बदल करायचं हे समजून सांगणार आहे. बऱ्याच त्यांना भीती वाटते मोठं माप कटिंग करताना, तर आज आपण इथे मोठ्या मापाचं कटिंग करूया आणि कप साईज जास्त मोठी आहे तर अजून कटिंग मध्ये काय बदल करायचा, कुठे वाढवायचं हे आज दाखवते. भाग 1 मध्ये आपण बघितलं छोट्या मापाचं कटिंग आहे, काय बदल करायचा हे त्यात बघितलं. आता हा भाग 2 आहे, याच्यामध्ये आपल्याला जर मोठ्या मापाचं कटिंग करायचं आहे तर कुठे कटिंग मध्ये बदल करायचा हे समजून सांगते. त्यासाठी आज आपण इथे हे 40 छातीच्या मापाचा पेपर पॅटर्न शिकूया. त्यासाठी मी इथे हा घडीचा पेपर घेतला आहे. घडीचा पेपर याकरता की आपल्याला याच्यात मागचा भाग पुढचा भाग नेहमीच्या पद्धतीने सोबत काढायचा आहे. आता आपण हे ज्यावेळेस पॅटर्न बनवतो, छातीचा गोलवा जर मोठा आहे तर इकडनं जे अंतर सोडतो तर ते 2 इंच सोडायचं. छातीचा गोलवा कमी नॉर्मल आहे तर 1.5 इंच सोडायचं आहे. छातीच्या आकारानुसार आपल्याला हे अंतर सोडायचं असतं हे लक्षात घ्या. आणि हे जे सोडलेलं अंतर आहे ते फक्त पुढच्या भागासाठी असणार आहे, मागच्या भागासाठी नाही. कटोरी आपली याच्यामध्ये निघते, साईड पीस निघतो, मागचा भाग निघतो. कपड्यावर हे पॅटर्न कोणतंच वाढवायचं नाही, कारण आपण इथे सगळं कटिंग करताना शिलाई मार्जिन सकट कटिंग करतोय, त्यामुळे पॅटर्न कपड्यावर काही वाढवायचे नाही. जे पॅटर्न कपड्यावर वाढवायचं असतं ते मी तुम्हाला कटिंग शिकवत असताना सांगत असते. इथे घ्यायची ब्लाऊजची उंची. ब्लाऊजची उंची आहे 14 इंच, 1 इंच शिलाई मार्जिन ऍड केलं 15 इंच. आता आपलं हे 40 छातीचं आहे, त्यामुळे चार्टनुसार सगळी मापं घ्यायची आहे. 5.5 इंचाचं आपण शोल्डर घेतलं, हे अंतरपट्टीने जोडून घेऊया. न घाबरता कटिंग करा, तुमचं पेपर पॅटर्न परफेक्ट तर तुमचं ब्लाऊज परफेक्ट असणार आहे. आणि मुंडा घेतला 6 इंचाचा. ह्या ठिकाणी आपल्याला घ्यायचं छातीचा चौथा भाग. आता 40 छातीचा आहे त्यामुळे छातीचा चौथा भागाला 10 इंच आणि पुढे आपण 2 इंच शिलाई मार्जिन ऍड केलेला आहे. कपडा कमी असेल तर 1.5 इंच शिलाई मार्जिन ऍड केलं तरी देखील चालणार आहे. मुंड्याचा आकार देण्यासाठी ह्या पॉइंट पासून बाहेरच्या बाजूला आपल्याला 1.5 इंचावर मार्किंग करायचं आणि हा मागच्या मुंड्याचा आकार द्यायचा. आकार देताना फक्त आपल्याला हे पॉइंट मॅच करायचे आहेत. आणि पुढच्या मुंड्याचा आकार देण्यासाठी ह्या पॉइंट पासून इकडे 1 इंचाचं मार्किंग केलं, इकडे 1 इंचाचं मार्किंग केलं. हे जे राहिलेलं अंतर आहे त्याचं आपण मध्यापासून 0.25 इंच मध्ये घेऊन हे पॉइंट मॅच करत आपण पुढच्या मुंड्याचा आकार देणार आहोत. मुंड्याचा आकार देण्याची ही अगदी सोपी पद्धत आहे. त्यानंतर इथे गळा खुली घेणार. गळा खुली घ्यायची आहे 2.75 इंच. शोल्डरचं माप जर मोठं हवं असेल ब्लाऊज शिवून झाल्यानंतर तर गळा खुली 2.5 घ्या आणि शोल्डरचं माप जर छोटं हवं असेल तर तुम्ही इथे गळा खुलीचं अंतर 3 इंच घ्या. म्हणजे शोल्डरच्या पट्टी कशी लहान मोठी हवी आहे तर ह्या अंतरात बदल करा. शोल्डरच्या मापात कुठलाही एक बदल करायचा नाहीये. त्यानंतर इथे ब्लाऊजची उंची अधिक अर्धा इंच शिलाई मार्जिन, 6 इंच ब्लाऊजचा गळा आहे, अर्धा इंच शिलाई मार्जिन ऍड केलं 6.5 इंच.
ज्यावेळेस आपण ब्लाऊजला पायपिंग करतो, पायपिंग करताना मात्र पुन्हा एकदा गळा व्यवस्थित मोजून घ्या, त्याला एक फिनिशिंगचा छान गोलाकार द्या, त्यानंतर ब्लाऊजला पायपिंग करायचे आहे. डायरेक्ट कटिंग करून शिवू नका. इकडनं 2 इंचाचं मार्किंग केलं, योगपट्टीकडनं फिटिंगच्या बाजूकडनं मार्किंग केलं 2 इंचाचं, काच बटन पट्टीच्या बाजूचं मार्किंग 2 इंचाचं आणि फिटिंगच्या बाजूचं मार्किंग 2 इंचाचं योगपट्टीसाठीचं. या पॅटर्नमध्ये योगपट्टी निघत नाही, योगपट्टी आपल्याला सेपरेट काढावी लागते. आता आपल्याला कप साईज जास्त मोठी आहे तर हे जे आपण 2 इंच अंतर सोडलं त्याऐवजी आपल्याला 1.5 इंच सोडलं तरी चालतो, म्हणजे कटोरीचा आकार आपला खालच्या बाजूने देखील वाढतो. तसंच इकडनं आपण कप साईज जर छोटी आहे तर हे अंतर 2.5 इंच घ्यायचं आणि कप साईज जर मोठी आहे तर हे अंतर आपल्याला घ्यायचं 1.5 इंच. छातीच्या गोलव्यानुसार आपल्याला हे अंतर बदलायचं आहे, म्हणजे आपल्या कटोरीची साईज लहान मोठी इथे होणार आहे. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे इथे कटोरी राऊंड. कटोरी राऊंड घ्यायचा आहे 8.25 इंच. हे मार्किंग केलं, हे अंतर पट्टीने जोडून घेऊया. हे पॅटर्न कपड्यावर कुठेही वाढवू नका. ज्या ठिकाणी आपण हे 8.25 इंच अंतर घेतलेलं आहे त्या अंतराचा मध्य करायचा आणि मध्यापासून खालच्या बाजूला 2 इंचाचं मार्किंग करायचं आणि दोन्ही बाजूला हे अंतर जोडून घ्यायचं. हे कटोरी अंगामध्ये खूप सुंदर बसते. त्यानंतर कटोरीचा गोलाकार देण्यासाठी मुंढ्यातून आपल्याला मार्किंग करायचं 1.5 इंचाचं आणि हा पॉइंट मॅच करत साईड पीसकडनं हात घेत आपला ह्या पॉइंटला आल्यानंतर वरती गळ्याला हात जोडायचा आहे. ही झाली आपल्या कटोरीचं कटिंग तयार. मग ज्यावेळेस आपण हा कटोरीचा टक्स शिवणार, टक्स शिवताना आडवा 1.5 इंच शिवायचा आहे आणि उभा टक्स आपल्याला घ्यायचा आहे 3 इंच. ब्लाऊजच्या उंचीनुसार आपल्याला ह्या टक्सची उंची बदलायची आहे, लक्षात घ्या. हे झालं पॅटर्न आखून. आता याचं कटिंग करून घेऊया आणि मग कपड्यावर ठेवायचं कसं हे समजावून सांगते. नवीन बघणाऱ्यांनी जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नवनवीन व्हिडिओंच्या अपडेटसाठी बेल आयकॉन ऑलला क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. आता आपण हा घडीचा पेपर घेतला होता. तुम्ही पॅटर्न बनवताना वर्तमानपत्राचा वापर केला तरी देखील चालणार आहे. आता हे जे साईडचं अंतर आपण 2 इंच वाढवलेलं होतं ते आपण मागच्या भागातून काढून टाकणार आहोत. कमी वेळात पेपर पॅटर्न तयार व्हावं म्हणून आपण घडीचा पेपर घेऊन हे पॅटर्न बनवत असतो. अगदी शाळा न शिकलेल्या ताई पण पेपर पॅटर्न बनवून कटिंग करू शकता, कारण कॅल्क्युलेशन मोजमाप कुठेच नाहीये. फक्त 1.5 इंच 2 इंच मी सांगितलं तेवढं टाकायचं आहे. आणि सगळ्या मापांचे व्हिडिओ आपल्या यूट्यूबला अपलोड आहे, त्यानुसार तुम्ही तुमच्या मापाचा व्हिडिओ बघा आणि त्यानुसार तुमच्या मापाचं ब्लाऊज कटिंग करून तुम्ही शिवू शकता. तसंच सर्व प्रकारच्या बाह्यांचे पण व्हिडिओ आपल्या यूट्यूबला अपलोड आहेत.
पुन्हा इथे गळाखोलीचं अंतर घेऊया 2.75 इंच. मागच्या गळ्याची उंची जी तुमची आहे, उंची अधिक अर्धा इंच शिलाई मार्जिन. 10 इंचाचा गळा आहे, अर्धा इंच शिलाई मार्जिन ऍड केलं 10.5 इंच. आता वरती जे अंतर घेतलं, खालच्या बाजूला थोडा पसरट गळा हवा असेल तर इथेच अंतर वाढवून घ्या, म्हणजे तुम्हाला वरतीपर्यंत गळ्याला आकार देण्याची गरज नाही. आणि कॅनव्हासचे गळे जर तुम्हाला बनवायचे असतील तर कॅनव्हासचे गळे तुम्ही कपड्यावर कटिंग करा, डायरेक्ट इथे पेपरवर कटिंग नाही केलं तरी देखील चालणार आहे. इथे कोपऱ्यात गळ्याला गोलाकार दिला. त्यानंतर आडवा टक्स आपण हा 4.5 इंचाचा घेणार आहोत आणि उभा टक्स गळ्यापेक्षा 0.25 इंचाने कमी 4.25 इंचाचा घेणार आहोत. ह्या टक्सचं पूर्ण शिवण आपल्याला करायचं आहे 1 इंच, म्हणजे इकडची बाजू अर्धा इंच आणि इकडची बाजू अर्धा इंच. आता याचं कटिंग करून घेऊया. हे झालं आपलं मागच्या भागाचं पॅटर्न तयार. आता आपण पुढच्या भागाचं कटिंग करून घेऊया. मुंढ्याचा आकार कापायला विसरायचा नाहीये. त्यानंतर गळ्याचा आकार कापूया. गळे तुमच्या आवडीचे तुम्ही कुठल्याही प्रकारचे बनवू शकता, तुमच्या आवडीनुसार कॅनव्हासचे गळे देखील बनवू शकता. इथे शिकवताना तुम्हाला मी गोल गळा दाखवलेला आहे. हे पॅटर्न कपड्यावर कुठेही वाढवायचं नाही आहे, असंच ठेवायचं आहे. फक्त कटोरी जी आहे ती आपल्याला क्रॉस कपड्यामध्ये ठेवायची, बस, बाकी काही नाही. बाकी सगळं पॅटर्न उभ्यात किंवा आडव्यातच आपल्याला कटिंग करायचं आहे. कटोरी ठेवताना क्रॉस म्हणजे अशा पद्धतीने तिरपी ठेवायची आहे, अशी उभी किंवा आडवी अशी ठेवायची नाहीये, कारण तशी जर केली तर तो कपडा ताणणार नाही, छातीमध्ये ब्लाऊज दबकं बसेल, तसं बसू नये. त्यामुळे आपल्याला कटोरीचं कटिंग हे आपल्याला क्रॉस कपड्यामध्ये करावं लागतं. बाकी सगळं पॅटर्नचं कटिंग आपल्याला उभ्यात किंवा आडव्यात तुमचं कपड्याचं जसं डिझाईन आहे त्यानुसार कपड्याचं कटिंग, ब्लाऊजचं कटिंग कपड्यावर करायचं आहे. याला तुमच्या आवडीची कोणत्याही प्रकारची बाही लावा. सर्व प्रकारच्या बाह्यांचे व्हिडिओ आपल्या यूट्यूबला अपलोड आहेत, त्याची लिंक पण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्यानुसार कोणत्याही प्रकारची तुम्ही बाही लावू शकतात. आणि योगपट्टीचं कटिंग करताना इकडची बाजू 4 इंच, इकडची बाजू 3 इंच आणि आडवं माप कमर घेराचा चौथा भाग अधिक 2 इंच शिलाई मार्जिन असं आपल्याला योगपट्टीचं कटिंग करायचं आहे. योगपट्टीचा पण सेपरेट व्हिडिओ आपल्या यूट्यूबला अपलोड आहे, त्यानुसार ब्लाऊजचं कटिंग करा. सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला माप मोठं किंवा छोटं हा बदल आज आपण इथे शिकलो आहोत. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या मापाचं ब्लाऊज शिवा आणि अजून काही अडचणी असेल तर कमेंट करा. धन्यवाद.